नमस्कार, न्यूज 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. खर्रा घोटण्याच्या पाटीने डोक्यावर मारून पत्नीला केले जखमी. क्षुल्लक कारणावरून पतीच्या मारहाणीत पत्नी जखमी, पोलिसांत गुन्हा दाखल. मुलीची प्रकृती बरी नसताना तिला दवाखान्यात न नेता दारू पिऊन राहता असे पत्नीने बोलल्याने पतीचा राग अनावर होऊन खर्रा घोटण्याच्या लाकडी फडीने डोक्यावर मारहाण केल्याने पत्नी जखमी झाल्याची घटना दिनांक 16 मार्च रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास लाखनी तालुक्यातील राजेगाव MIDC येथे घडली. जखमी पत्नीच्या फिर्यादीवरून लाखनी पोलिसांनी पतीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दिलीप घनश्याम वासनिक, वय 35 वर्षे, राहणार राजेगाव MIDC असे घटनेतील आरोपी पतीचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी दुपारच्या सुमारास पत्नी ही आपल्या पतीच्या पानटपरीत गेली असता पती दारू पिऊन दिसल्याने मोठ्या मुलीची प्रकृती खराब आहे, तुम्ही तिला दवाखान्यात नेत नाही आणि दारू पिऊन राहता असे बोलली असता पतीने तिला मी रोज दारू पिईन असे बोलून पत्नीशी तोंडातोंडी भांडण करून शिवीगाळ केली व पानटपरीत ठेवलेली खर्रा घोटण्याची पाटी उचलून पत्नीच्या डोक्यावर मारली. त्यामुळे डोक्याच्या उजव्या बाजूला मार लागून रक्तस्राव झाला तथा शरीराच्या इतरही भागावर मारपीट केली. त्यामुळे जखमी पत्नीच्या फिर्यादीवरून तथा वैद्यकीय अहवालावरून लाखनी पोलिसांनी पती दिलीप वासनिक यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नरेंद्र निस्वादे यांच्या मार्गदर्शनात महिला पोलीस हवालदार प्रभा कुलसुंगे करीत आहेत.